या महाराष्ट्रामध्ये अर्थमंत्र्यांना महाज्योती अंतर्गत येणाऱ्या पी एच डीच्या मुलांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मिळत नाही यासाठी आम्ही सनदशीर मार्गानं निवेदनं दिली सनदशीर मार्गानं मीडियाच्या माध्यमातून या सरकारसमोर प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला पण अजितदादा पवार यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्यावर प्रश्नलाइज टीका केल्या आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर न देता प्रचंड आम्हाला त्रास दिला पण आमची सारथीला एक न्याय आणि महाज्योतीला एक न्याय अरे विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये कसला जातीवाद अजितदादा पवार अजितदादा पवारावर आम्ही टीका करण्याचं कारण असं की अजितदादा पवार या अर्थमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी सारथीचं दायित्व स्वतःकडे घेतलं पण महाज्योतीला मात्र वाऱ्यावर सोडलं ते बहुजन कल्याण खात्याच्या अंतर्गत बाकी सगळी खाती बहुजन कल्याण खात्याच्या अंतर्गत पण सारथीचं स्वजातीचं स्वजातीची संस्था मग अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असो किंवा सारथी असो तिकडं मात्र हजारो कोटीचा निधी हेच अजितदादा पवार महाजातीवादी माणूस परत तुम्ही आम्हाला म्हणता आमची जीभ घसरली आम्ही वेळोवेळी सनदशीर मार्गानं आमची भूमिका मांडत असताना आमच्या पी एच डीच्या ज्या मुली आहेत जे स्टुडंट आहेत पुण्यापासून मुंबईपर्यंत चालत आले तरीसुद्धा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना किंवा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना अजितदादा पवारांना या गोष्टी अजूनही कळलेल्या नाहीत काल परवा अजितदादा पवार सारथीची बिल्डिंग बघायला पुण्यामध्ये गेले त्या बिल्डिंगसमोर थोडंसं सा पाणी साचलं तर हाच अजितदादा पवार त्या पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना झापतो पण आमच्या महाज्योतीच्या संस्थेला उड्या घेतल्या होत्या आमच्या सर्व माता म्हणजे आमच्या म भगिनी पी एच डीच्या स्टुडंट सगळी मुलं त्यामध्ये होती अजितदादा पवारांनी लवकरात लवकर सारथीपेक्षा दुप्पट निधी महाज्योतीला दिला पाहिजे त्याचं कारण असं आहे की महाज्योतीची विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नेमले पाहिजेत त्यांना पैसे दिले पाहिजेत आणि महाज्योतीला निधी मिळाला पाहिजे यानंतर आकडेवारी सविस्तर आकडेवारी आमचे मित्र ॲडव्होकेट मंगेश ससाडे तुम्हाला सांगते पी एच डीचे विद्यार्थी फेलोशिपसाठी वेगवेगळ्या वेग पद्धतीने आंदोलन करतात चाळीस दिवस त्यांनी आझाद मैदानावर आंदोलन केले आत्ता तीनशे कोटी सारथीला बार्टीला महाज्योतीला सँक्शन झाले होते त्यातले नव्वद कोटी ह्या वित्त विभागाने या अर्थ खात्याने कमी करून टाकले आता ज्या पुरवणी मागण्या या पावसाळी अधिवेशनामध्ये टाकलेल्या आहेत या पुरवणी मागण्यामध्ये महाज्योतीच्या संचालकांनी सातशे तीस कोटीची मागणी केली होती आणि त्यानंतर जो पुरवणी मा जो अर्थसंकल्प आता सादर केला त्याच्यामध्ये फक्त दोनशे तीस कोटी ते फक्त महाज्योतीला दिले पाचशे तीस कोटीचा तब्बल आम्हाला तोंडाला पानं पुसलेले ते आम्हाला लागणारे जो खर्च आहे तो आणि ते दोनशे तीन को तीन कोटी फक्त दिलेले आहेत ते नागपूरला आणि नाशिकसाठी पुण्यामध्ये महाज्योतीचं ऑफिस नाही पण सारथीची विभागीय कार्यालय आणि सारथीचं सा मुख्यालय शरीर सात सात आठ आठ मधली बिल्डिंग आहे दीडशे दोनशे दोनशे कोटीचा निधी आहे औरंगाबाद असेल कोल्हापूर असेल त्यानंतर नाशिक असेल नागपूर असेल इथं विभागीय कार्यालयांना हे हेक्टरमध्ये जागा दिलेली आहे करोडोमध्ये निधी दिलेला आहे आणि महाज्योतीला हात दुजा कारण की अजितदादांनी नियोजन खात्याकडे सारथी घेतलेली आहे अण्णासाहेब पाटील महामंडळ दिले यावर्षी अण्णासाहेब पाटील महामंडळाला तब्बल साडेसातशे कोटी दिले आणि ओबीसी आर्थिक विकास महामंडळाला पैसे दिलेत ते फक्त साडेसात कोटी एवढा मोठा दुजाभाव ओ बी सीच्या बाबतीत आणि ओ बी सी हे महाराष्ट्राच्या पंचावन्न अठ्ठावन्न टक्के लोकसंख्येमध्ये असताना महाज्योतीच्या विद्यार्थी जे अप्लाय करतात आणि सारथी पार्टीचे जे करतात याची जर आपण प्रोपोशन काढलं तर तब्बल तब चारपट जास्त महाज्योतीचे विद्यार्थी ओबीसीचे विद्यार्थी याच्यामध्ये कॉम्पीट करत असतात त्यामुळं आम्हाला चारपट निधी पण कमी पडणार आहे पण तरी पण नुसतं म्हणायचं की जे सारथीला बार्टीला ते माझी तिला ते दिलेले पण नव्वद कोटी काढून घ्यायचे एवढ्या प्रकार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो भेदभाव कल केला जातो आहे डिस्क्रिमिनेशन केलं जाते फंडच्या बाबतीत त्यामुळं आम्ही आता किती दिवस थांबणार त्यामुळे या पावसाळी अधिवेशनामध्ये हा आमचा विषय जर मार्गी नाही लागला तर आमचा हा संघर्ष चालूच राहील या आमच्या माता भगिनी यांची लहान मुलं घरी ठेवून आलेले आहेत एक दीड वर्षापासून यांचे हे संशोधक आहेत हे महाराष्ट्राला पुढं नेणार आहेत